चिरंजीव कार्तिक संजय माने यास जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मामा मामी, मावशी काका, आत्या मामा, आजी आजोबा, माने व मोरे परिवार तसेच अण्णाभाऊ साठेनगर SYB group, Bhilwadi, तालुका पलूस, जिल्हा सांगली. भारती बझार भिलवडी शाखेच्या वतीने बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, अमृत चौक, पाटील गल्ली, भिलवडी येथे हळदी कुंकू समारंभ भारती विद्यापीठ शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा माननीय विजयमाला वहिनीसाहेब पतंगराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासोबत महिलांसाठी मनोरंजनाच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच स्पर्धा परीक्षांमधून निवड झालेल्या कुमारी शैलजा चव्हाण, कुमारी पूजा माने तसेच महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघामध्ये निवड झाल्याबद्दल सौ जयश्री घोडके यांचा आदरणीय वहिनीसाहेब यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी निमंत्रित केलेल्या अंकलखोप आणि भिलवडी जिल्हा परिषद गटातील महिला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या, जिल्हा परिषद पंचायत समिती, राजकीय महिला पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. भिलवडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ विद्याताई पाटील यांनी विजयमाला पतंगराव कदम वहिनीसाहेब यांचे स्वागत केले. भिलवडी ग्रामपंचायतच्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने पंचक्रोशीतून आलेल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. या स्वागत कार्यक्रमासाठी भिलवडी गावच्या सरपंच सौ विद्याताई पाटील, भिलवडी स्टेशन गावच्या सरपंच सावित्री काकी यादव, अंकलखोप गावच्या सरपंच बेबीताई पाटील, खंडोबाची वाडी गावच्या सरपंच सौ अश्विनीताई मदने, चोपडेवाडी गावच्या उपसरपंच सुप्रियाताई माने, माजी जिल्हा परिषद सदस्या भारतीताई गुरव, धनगावच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अरुणाताई कुर्लेकर, नागठाणेच्या माजी सरपंच सौ जयश्रीताई मांगलेकर, माजी सरपंच सौ वृषालीताई पाटील, संतगावच्या माजी सरपंच सौ माधुरीताई सावंत, भिलवडीच्या माजी सरपंच स्वप्नाताई चौगुले, माजी सरपंच शारदाकाकी पाटील, पलूस कडेगाव विधानसभा युवक काँग्रेस उपाध्यक्षा सौ प्रणालीताई पाटील या सर्व मान्यवरांचे सौ सीमा शेटे व भारती बझारचे जनरल मॅनेजर जगन्नाथ शिंदे मामा यांनी आभार मानले.
बाळासाहेब विश्वजित कदम तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, मी माझा म्हणणारच नाही, कारण 24 तास तो तुमच्याकडे आहे. मला नाही का रोज रात्री इथून निघाला की मला त्याच्याशी बोलता येत नाही, मला PAशी बोलावं लागतं. अरे बाबा नो, निघाला का, वेळेवर निघाला का, उशीर करू नका. एक आईचं हृदय आहे, त्यामुळे आईचं हृदय म्हटलं की नाही का ते किती जरी आपण ठरवलं तरी ते नाही का शेवटी आईचंच हृदय असतं. आणि मग अशा वेळेला कित्येक वेळेला ह्या कामाच्या व्यापामध्ये त्या मुलाशी मला बोलता सुद्धा येत नाही, पण PA कडनं मी वारंवार माहिती घेत असते आणि सांगत असते, बाळासाहेबांना लवकर निघायला सांगा, बाळासाहेबांना लवकर निघायला सांगा. आईचं हृदय आहे. आणि
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.